नमस्ते सर्वांना. आज बनवणार आहे हाय प्रोटीन असा मटकीचा उसळ. करायला अगदी सोपा आणि चटपट होणार आहे.
क्षणोक्षणी
चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. कढीपत्ता, शेंगदाणे, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी ही दिवसभर पाण्यात भिजवून रात्री कपड्यात बांधून ठेवले होते. सकाळी त्याला छान मोड आले. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकले, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून दिलेला आहे. हे बघा तडतडायला लागले. त्यानंतर टाकली मी हिरवी मिरची. त्यानंतर टाकत आहे कांदा. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. आणि हो, तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मस्त कांदा छान भाजलेला आहे. त्यावरती टाकते मी शेंगदाणे. शेंगदाणे पण परतून घेते मस्त. आता त्यावर टाकणार आहे मीठ, कारण मीठ टाकल्यामुळं कांदा करपत नाही. थोडीशी हळद. त्यानंतर त्यामध्ये टाकते लालसर असा टमाटो. बघा किती सुंदर कलर दिसत आहे. याला पण परतून घेते. मस्त टमाटो मऊ पडला आहे तेलावरती. त्यामध्ये टाकते आता ही मटकी.
पाहते तुला क्षणो
त्यावर टाकत आहे हिरवीगार अशी कोथिंबीर. मस्त उसळ झालेला आहे. आठवड्यातून एकदा तरी असे मोड आलेले धान्य खावं आपण, कारण ह्यात खूप प्रोटीन असतं. मस्त झालेला आहे उसळ. चला तर मग माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.